Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील न्यायालयात बुधवारी चालू असलेल्या सुनावणीदरम्यान धक्कादायक घटना घडली आहे. एका खटल्यातील संशयित आरोपीच्या डोक्यावर court रूममधील पंखा कोसळला. सुदैवाने गंभीर दुखापत टळली असली तरी या घटनेमुळे न्यायालयीन सुरक्षेच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा लक्ष वेधले गेले आहे. ही घटना संशयित आरोपी दिनेश सुरजमल तेली याच्या बाबतीत घडली आहे. तो court रूममध्ये मागील बाजूस बसलेला असताना अचानक छतावरील पंखा निखळून थेट त्याच्या डोक्यावर पडला. पंखा डोक्याच्या वरच्या भागावरून पाठीकडे सरकल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेनंतर काही क्षणात court रूममध्ये भीती आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेनंतर वकील संघटनेने नाराजी व्यक्त करत म्हटलं आहे की न्यायालयीन इमारत अत्यंत जीर्ण झाली असून ती जुनी, धोकादायक व सुविधांविना आहे. अशा गंभीर घटनांमुळे आमच्या तसेच न्याय मागणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वकील असोसिएशनकडून न्यायालयासाठी नव्या सुसज्ज इमारतीची तातडीने उभारणी करण्याची मागणी करण्यात आली. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.